नमस्कार, the home chef चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ईद स्पेशल शीरखुर्माची रेसिपी. पण व्हिडिओ कंटिन्यू करण्याआधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. चला तर मग पाहूयात eid special sheer khurma recipe. सर्वात आधी आपण इथे एका पातेल्यामध्ये दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ते 1.5 लिटर या प्रमाणात मी घेतलेलं आहे आणि दूध जे आहे आपण आधी छानसं तापवून घेणार आहोत. आता इथे शीरखुर्मासाठी लागणारे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहेत. इथे मी बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही हवे तर अप्पूट बदाम घेऊ शकता आणि ते पाण्यामध्ये सोक करून त्याचं साल्टं काढून घेऊ शकता. काजूचे तुकडे घेतलेले आहेत, चारोळी घेतलेली आहे आणि 6 ते 7 खारीक पाण्यामध्ये 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवून आपण काप करून घेतलेले आहेत. शेवया घेतलेल्या आहेत आणि सोबतच वेलची पूड. तुम्ही हे सगळे ड्रायफ्रूट्स पाण्यामध्ये आधी भिजवून घेऊ शकता, पण मी फक्त खारीक भिजवून घेतलेला आहे कारण ते जास्त हार्ड असतात. बाकीचे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते गरम दुधामध्ये लवकर शिजले जातात, त्यामुळे मी असंच घेतलेले आहे. सगळे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. इथं पॅनमध्ये मी 3 चमचे शुद्ध तूप घेतलेलं आहे. तूप छानसं गरम झालं की सर्वात आधी आपण शेवया भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लोच ठेवणार आहोत आणि शेवया आपण छानसे भाजून घेणार आहोत. जास्तही नाही भाजायचं, नाहीतर शेवया करपले जातील, त्यामुळे दुधाची टेस्ट बिघडते. इथे तुम्ही पाहू शकता शेवया ज्या आहेत ते छानसे भाजले गेलेले आहेत आणि आता इथे दूधही छानसं तापलं गेलेलं आहे. या शेवया ज्या भाजलेल्या आहेत त्या आपण दुधामध्ये टाकून घेऊयात. आणि आता बाकीचे ड्रायफ्रूट्सही आपण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तूप आणखी टाकलेला आहे आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे आपण याच्यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम जी आहे ती हाय न ठेवता मीडियम टू लोच आपण ठेवणार आहोत, नाहीतर ड्रायफ्रूट्स जळले तर दुधाची टेस्टही बिघडते आणि तोंडामध्ये ड्रायफ्रूट्सची चव जी आहे ती कडवट येते. सतत हलवतच आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूट्स छानसे भाजले गेले आहेत आणि हेही आपण दुधामध्ये टाकून घेऊयात. आता थोडंसं तूप टाकून भिजवलेले खारीक जे आहे अशाच पद्धतीने आपण तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि छानसं भाजले गेले की दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. वेलची पावडर टाकायची आहे आणि इथे 1.5 लिटर दुधासाठी 2 वाट्या मी साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तुमच्या चवीनुसार इथे कमी करू शकता, जास्तही करू शकता. आता सगळे ड्रायफ्रूट्स दुधामध्ये छानसे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे एक ट्विस्ट ॲड करणार आहोत, ज्यामुळे शीरखुर्माला रंग जो आहे तो खूप सुंदर येणार आहे.
त्यासाठी कढईमध्ये मी थोडीशी साखर घेतलेली आहे. साखर जी आहे थोडीशी मेल्ट होऊ द्यायची आहे, म्हणजेच कॅरमल करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या शीरखुर्माला एक सुंदरसा गोल्डन रंग येईल आणि असं वाटेल की दूध खूप छानसं तापलं गेलेलं आहे. इथे साखर जी आहे छानशी मेल्ट झालेली आहे. कॅरमल जे आहे आपलं रेडी आहे आणि हे कॅरमल आपण दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे दुधाला खूप सुंदर गोल्डन रंग येईल आणि चवही त्याची एक छानशी येते. आता हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत दुधामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी आपण तापवून घेणार आहोत. त्यामुळे सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते व्यवस्थित शिजलेही जातील आणि sheer khurma आपला चवीला भारी होतो. आता इथे 10 ते 15 मिनिटं झाले, sheer khurma जो आहे तो छानसा तापत आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे आणि खाण्यासाठी आपला sheer khurma जो आहे तो अगदी रेडी आहे. आता sheer khurma जो आहे तो बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. मला आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझी ही शीरखुर्माची रेसिपी कशी वाटली. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Thanks for watching.